श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही कोणालाच. कारण आयुष्य कधी कधी जातं रुसण्यात, फुगण्यात, आबोला पकडण्यात आणि बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यात अनेक वर्ष निघून जातात. श्रोते हो, जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही. आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटो रूपी आठवणीत राहत असतात. म्हणून जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून सुद्धा घ्या. आलंच रडायला तर रडून सुद्धा घ्या. रुसला असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून बघा. कारण प्रत्येक क्षण आपल्याला जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे सगळ्यांना. कधी कधी नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या. कधी कधी आपल्याला लहानपणी वाटायचं तेव्हा मोठं व्हावं, पण मोठेपणी वाटतं की आता श्रीमंत व्हावं आणि शेवटी म्हातारपणी वाटतं की परत लहान व्हावं. श्रोते हो, या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र राहून जातंय. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढायचा असतोय. कारण खूप कमवून तरी ते कुठे घेऊन जायचंय, आणि समजा कमावलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे. यावरही आपला अभ्यास हवाय. श्रोते हो, आज मनमुराद जगाल हे पण तुमच्या मनाचं काय. पैसा नक्की कमवा, पण स्वतःसाठी सुद्धा थोडं जगा. कारण खूप काही कमावलं पण स्वतःचा छंद, स्वतःची आवड, स्वतःच्या इच्छा या जर राहिल्या असतील तर मात्र सगळं काही कमावून सुद्धा आपण कफल्लक आहोत. म्हणून श्रोते हो, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. बघा पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. दररोज सकाळी आदल्या दिवशी घडलेल्या चांगल्या गोष्टी या लक्षात ठेवून वाईट गोष्टी विसरून जायची सवय लावली तर जीवनात सुखच सुख आहे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात आणि कुठलं तरी उद्दिष्ट गाठायचं असतं.
प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवीत, त्याशिवाय निस्वार्थी माणसांची किंमत समजत नाही. भिंतीवरील सुंदर तसबिरीचा भार हा खिळा पेलतो, पण लोक कौतुक खिळावर टांगलेल्या फोटोचं करतात. आयुष्य असंच आहे, केलेल्या कामाचं श्रेय तुम्हाला मिळेलच असं नाही. सन्मान प्रत्येक व्यक्तीला आवडतच असतो, पण तो प्रत्येकाला मिळतोच असं नाही. आपल्यातील क्षमता जगाला सिद्ध करून दाखवली तर मात्र जग नतमस्तक झाल्याशिवाय कधीच राहत नाही. मनासारखं दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस हे सोसावे लागतात. जिथं सगळं संपलं याची जाणीव होते, तिथं पाठीवर अलगद पडणारा हात हा देवापेक्षा कमी नसतो. चुकीचा माणूस आपल्याशी कितीही गोड बोलत असला तरी तो एक दिवस आपल्यासाठी आजार बनेल. पण चांगला माणूस कितीही परकड बोलत असला तरी एक दिवस तो आपल्यासाठी औषध बनू शकतो. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि हास्य. कारण हास्य त्याचा प्रश्न दिसू देत नाही, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी ही त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. असा कोणताच माणूस नाही की त्याच्या आयुष्यात समस्या नाही, आणि अशी कोणती समस्या नाही की तिचं उत्तर नाही. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात जीव लावणारे शब्द हे आयुष्य घडवतात, तर जिवारी लागणारे शब्द आयुष्य बिघडवतात. शब्द, प्रेम, प्रेरणा, यश, नाते, तसंच आयुष्यभर आणि आयुष्यानंतरही मनामनात जपणारी भावना देतात. शब्दांचं मोल जपलं की आपलं आयुष्य सुद्धा अनमोल होतं. कॉफी पिताना कधी कधी शेवटच्या घोटापर्यंत तिचा कडवटपणा बेचैन करतो आणि मग कपाच्या तळाशी साखर दिसते, जिचा काहीच उपयोग नसतोय. मला वाटतं आयुष्याचंही तसंच आहे. खूप आनंद आहे, पण वेळेच नीट ढवळून पाहण्याची गरज आहे.
स्वतःची ओळख जर निर्माण करायची असेल तर चार चौघामध्ये कौशल्य दाखवा, लायकी नाही. पूर्णपणे ओळखू न शकलेल्या व्यक्तीला आयुष्यात कधी जास्त जवळ करू नका. कोणाचा उद्देश काय असेल आणि कसा असेल हे वेळेवर कळण्यापेक्षा आधीच आपण माहीत करून घेतलेलं चांगलं असतं. सुख आणि वय या दोघांचं कधीच पटत नाही, कारण खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आलो तर वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. म्हणून तुमचं कार्य संपलं असेल तर बाजूला व्हा आणि दुसऱ्यासाठी मार्ग मोकळा करा. अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असते तर विश्वास कमवावा लागतो. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. मिळकत फक्त आर्थिक संपत्ती नसते. अनुभव, नाती, मान सन्मान, चांगले विचार आणि चांगले मित्र ही खरी मिळकत आहे. मोठ्या मोठ्या प्रश्नांमध्ये कधीच गुंतून पडू नका, कारण आयुष्य आपल्याला लहान लहान प्रश्नांनी हरवत असतं. कुटुंब हे वादळी समुद्रात जीवरक्षक कवच आहे. आयुष्याचा प्रवास सुख आणि दुःखाचं हेलकावं खात होत असतो. निस्वार्थी जगायचं ठरवलं की जीवाला जीव देणारी माणसं ही भेटत जातात. आपलेपणा, आधार आणि वेळ ही खूप मोठी संपत्ती आहे. कुणालाही देण्यासाठी यापेक्षा चांगली भेटवस्तू नाही. ऐपत बदलत राहते, त्यानुसार वृत्ती आणि कृती ही बदलू नये. आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचं खरं तर आपण आभार माना, कारण त्याच लोकांमुळं कसं वागायचं आणि कसं जगायचं हे शिकायला मिळतं. चांगलं होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचं परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. आई बापाचं नाव कमवा या चार शब्दात जी ताकद आहे ती कोणत्याही मोटिवेशनमध्ये नाही. प्रत्येक गोष्टीला पैसा हा कारणीभूत असतोय. पैसे कमी असतील तर पोट भरत नाही आणि पैसा जास्त असेल तर मन तृप्त होत नाही.